हे आहे प्रशस्त असं इस्कॉन मंदिर, जे की कात्रजपासून थोड्या अंतरावर गेल्यानंतर आपल्याला पाहायला मिळते. आता आपण मंदिराच्या परिसरामध्ये प्रवेश केला आहे. आपल्याला इथे काही गायी बांधलेल्या दिसतात आणि त्याच्याच दुसऱ्या बाजूला आपल्याला इस्कॉन मंदिराबद्दल माहिती दिलेले फलक पाहायला मिळते आणि इथे खूप मोठ्या प्रमाणात अशी हिरवळ सुद्धा आपल्याला पाहायला मिळते, जे की खूपच निसर्गरम्य असे वाटत आहे. इथे सगळी मंदिराबद्दल माहितीचे फलक आहेत. हे पाहू शकताय, मंदिर अतिशय प्रशस्त आणि खूपच सुंदर असे वाटत आहे. हे मंदिर पाहिल्यानंतर आपल्याला वाटते की ह्या इस्कॉन मंदिरचा पसारा किती मोठा असेल. देश परदेशामध्ये अशी खूप अशी मंदिरे आपल्याला पाहायला मिळतील आणि त्याची बांधणी खूप छान पद्धतीने केलेली आहे. समोर पाहिले तर एक आपल्याला कालिया नागाचे दर्शन होते, त्यावर कृष्ण महाराज विराजमान आहेत. आपण मंदिरात प्रवेश केल्यानंतर आपल्याला ही मूर्ती दिसते. मंदिराच्या चारही बाजू हिरवळीने व्यापलेल्या आहेत, जे की आपल्याला पाहायला खूपच नयनरम्य असे वाटते आणि तिथूनच आपल्याला कात्रज परिसरातील काही बिल्डिंग्स वगैरेही पाहायला मिळतात. हे मंदिर पाहण्यासाठी दुरून दुरून लोक येतात आणि कृष्णाचे दर्शन घेतात, आपल्या इच्छा बोलतात. इथे वरती गेल्यानंतर एक बालाजीचे सुद्धा सुंदर मंदिर आहे. अगदी नयनरम्य आणि किती पाहावेसे असे वाटते.
जय श्री कृष्णा बोलो जय राधे.
जय श्री कृष्णा बोलो जय राधे. जय श्री कृष्णा बोलो जय राधे. राधे राधे श्री राधे. जय श्री कृष्णा बोलो जय राधे. जय श्री कृष्णा बोलो जय जय श्री कृष्ण बोलो जय राधे। ओ जय श्री कृष्ण बोलो जय राधे। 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 राधा मेरी स्वामिनी, मैं राधा का दास, जन्म जन्म मोहि दीजिए श्री वृंदावन वास। जय श्री कृष्ण बोलो जय राधे। जय राधे जय राधे। जय श्री कृष्ण बोलो जय राधे। श्री कृष्ण बोलो जय राधे। श्री कृष्ण बोलो जय राधे। जय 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 श्री राधे।
जय श्री कृष्णा बोलो जय राधे.
जय श्री कृष्णा बोलो जय राधे. जय श्री कृष्णा बोलो जय राधे. राधे राधे श्री राधे. जय श्री कृष्णा बोलो जय राधे. जय श्री कृष्णा बोलो जय राधे. जय श्री कृष्णा बोलो जय राधे. ओ जय श्री कृष्णा बोलो जय राधे. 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 राधा मेरी स्वामिनी, मैं राधा का दास, जन्म जन्म मोहि दीजिए श्री वृंदावन वास. जय श्री कृष्णा बोलो जय राधे. जय राधे जय श्री कृष्णा बोलो जय राधे. जय श्री कृष्णा बोलो जय राधे.